आधी काठीनं मारहाण आणि मग गळा आवळून हत्या. ही घटना घडली आहे जळगावच्या रावेरमध्ये. सावत्र बापाने 3 वर्षीय मुलीचा गळा आवळून खून केलाय. अजय शांताराम घेटे असं या निर्दयी बापाचं नाव आहे. जळगावच्याच बेलसवाडी इथं राहणाऱ्या माधुरीचा मध्य प्रदेशातील भारत मसाने याच्यासोबत 2017 मध्ये विवाह झालेला. पण पतीसोबत होणाऱ्या वादातून माधुरी ही मुलगा पियुष आणि मुलगी आकांक्षा यांना घेऊन माहेरी निघून आली. त्यानंतर अगदी 1.5 महिन्यांपूर्वी माधुरीनं रावेर इथल्या अजय घेटे याच्यासोबत विवाह केला. पण आपल्या संसारात पत्नीच्या पूर्वाश्रमीच्या अपत्यांचा खोडा नको म्हणून अजयनं आकांक्षाला आधी दांडक्यानं मारलं आणि मग गळफास लावला.
बेलसवाडी येथे राहणारी एक महिला आहे माधुरी म्हणून. तिचं लग्न वारुणी जे MP मध्ये आहे शहापूर तालुक्यात, तर तिथला एक भारत मसाने नावाचा माणूस आहे, त्याच्याशी झालं होतं. त्याच्यापासून त्या स्त्रीला 2 मुलं आहेत, एक 5 वर्षाचा मुलगा आणि एक 3 वर्षाची मुलगी आकांक्षा मसाने. तर ती मागील 1 वर्षापासून नवऱ्यासोबत राहत नाही. ती स्त्री मागच्या 3 महिन्यांपासून तिचा एक प्रियकर आहे अजय घेटे, राहणार रावेर, तर त्याच्यासोबत राहायला रावेर येथे गेली होती 2 मुलांसह, त्या 2 लहान मुलांसह. तर काल सकाळी त्या बाईच्या प्रियकरानं अजय घेटेनं ह्या लहान मुलगीला आकांक्षा मसानेला वय वर्ष 3 तिला काठीनं मारहाण करून आणि तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर ते अजय घेटे आणि ती माधुरी मसाने ही त्या लहान मुलीची डेड बॉडी आणि तो 5 वर्षाचा मुलगा घेऊन रिक्षातून बेलसवाडीला आले त्या स्त्रीच्या माहेरी. आणि तिथं आल्यानंतर ती बॉडी ठेवून एकदम रडायला चालू केलं की बाबा मुलगी वारली म्हणून.
Incoming voice call from +91.
त्याच्यानंतर स्थानिक लोकांनी ही गोष्ट पोलीस स्टेशनला कळवली आणि त्या बाईच्या पतीला कळवली वारुणीला. त्यानंतर ते लोक ती डेड बॉडी घेऊन पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपण तिचं पोस्टमॉर्टम केलं इथं अकस्मात मृत्यू दाखल करून. त्याच्यामध्ये त्या लहान मुलगीचा खून झाल्याचं निदर्शनास आलं आपल्याला. त्यावरनं आपण आपल्या इथं भादवी कलम 302 201 प्रमाणे फिर्याद दाखल केलेली आहे. आणि ती
दरम्यान खुनाचा पुरावा नष्ट करण्यासाठी ते दोघेही मुलीचा मृतदेह घेऊन माधुरीच्या माहेरी बेलसवाडीला आले. पण काही स्थानिकांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली आणि त्यामुळंच हा मृत्यू गळा आवळून झाल्याचं निष्पन्न झालं. या हत्येप्रकरणी आरोपी आईवडिलांना पोलिसांनी अटक केली आहे. Bureau report, lokmat.com.